नरखेड नगर परिषद निवडणूक 2025. तर बहुजन समाज पार्टीतर्फे अध्यक्षपदाचे उमेदवार पवन प्रकाश राऊत हे आहेत. तर बहुजन समाज पार्टीतर्फे आणखी 3 उमेदवार हे नगरसेवक पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. त्यामध्ये प्रभाग 5 अ गटातून सौ सुनंदा रूपराव नारनवरे, तर प्रभाग क्रमांक 5 ब गटातून अश्विन पाटील आणि प्रभाग क्रमांक 10 ब गटातून शुभम गोंडाने असे 3 उमेदवार बहुजन समाज पार्टीतर्फे अध्यक्षपदासह निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत.